नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव TV10 आणि तुम्ही बघत आहात 2024च्या निवडणुकीवरचं विशेष सदर गुलाल. मित्रांनो, आजचा विषय मी अगदी शेवटी शेवटी घेतोय, मुद्दाम शेवटी शेवटी घेतोय, कारण का मी असं पाहिलेलं आहे की जे सामान्य नागरिक आहेत त्यांची मेमरी थोडी शॉर्ट असते किंवा ते लवकर ते काही मुद्दे डोक्यातनं काढतात. तर आजचा सगळ्यात महत्त्वाचा माझ्यासाठी विषय आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. मित्रांनो, ही योजना जी आहे, थोडंसं बॅकग्राऊंड असं सांगतो की ही मध्य प्रदेशमध्ये लाडली बहिणा किंवा त्या नावाचीच अशी ही योजना होती आणि तिथे ती भाजपच्या दृष्टीने खूप यशस्वी झाली होती. तर लोकसभेचं जे काही भाजपचं अधपतन झालं किंवा महायुतीचं जे अगदी अधपतन झालं, तर त्यानंतर त्यांच्याकडं फार कमी दिवस राहिले होते आणि मग त्यांनी अगदी धडपड करून, अगदी म्हणजे भाजप मी नेहमी म्हणतो की एक विचारी पक्ष आहे, एक विचारी पक्ष आहे, पण एक गोष्ट विसरू नका मित्रांनो की ही आत्ताची जी भाजप आहे ती अटल बिहारी वाजपेयीची भाजप नाही आहे. किंबहुना मी असं म्हणेन की 2014 नंतर मोदीची भाजप जी होती ती 10 वर्षामध्ये, तर आत्ताची भाजप ती मोदीची भाजप सुद्धा राहिलेली नाही आहे. आणि विशेष करून maharashtra मध्ये मी असं म्हणेन की ही फडणवीस, देवेंद्र फडणवीस यांची भाजप आहे आणि ही भाजप तशीच आहे, प्लॅनिंग करणारी आहे, हुशार आहे, पण हे चुकीची प्लॅनिंग करतायत आणि थोडीशी खुनशी आहे. अगदी शब्दशः त्यांनी दुसऱ्या पक्षातल्या लोकांच्या आमदारांना धमकवून पहिले जे 2.5 वर्ष होते ना, भाजपनं दुसरं काही केलेलं नाही आहे हे लक्षात येतं. त्यांनी फक्त धमकवण्याचं काम केलं, त्यांचे सगळे माहिती काढल्या आणि हे आमदारसुद्धा यांनी हे सगळे गुन्हे केलेले आहेत मित्रांनो. त्यांचे गुन्हे मागं घेण्यात आलेले नाही आहे आणि ते घेणारसुद्धा नाहीत, कारण का भाजप त्यांच्यावर नेहमी ही टांगती तलवार ठेवणार आहे. तर त्यातलंच ह्या प्लॅनिंगमधला विचार करणारा पक्ष आहे. लोकसभेच्या निकालानंतर एकदम खडबडून जागं झालेलं भाजप maharashtra नं ते दाखवून दिलं, पूर्ण देशाला दाखवून दिलं की येस, भाजपसुद्धा हरू शकतं आणि त्याचा मोदींच्या जे काय म्हणजे आता प्रधानमंत्री झालेले आहेत, पण तिथंसुद्धा त्यांच्यावर टांगती तलवार आहे. त्यामुळं लोकसभेचा जो निकाल आहे maharashtra चा, यानं एका अर्थानं देशालासुद्धा वाचवले मी असं म्हणेन. कारण का लोकशाही ही चांगली कधी असते, पक्ष कुठलाही असू द्या, चांगला वाईट मी आत्ताच म्हणत नाही, भाजप वाईट मी म्हणणारसुद्धा नाही. लोकशाही जी मी म्हणतो ना, तर ती कशी असावी की एखादा पक्ष मेजॉरिटी तर असावा, पण इतकाही मेजॉरिटीमध्ये नसावा की तो काय करेल ती पूर्व दिशा होईल असंही नसायला पाहिजे. त्यामुळं 400 पार झालं नाही, ते आता संविधान बदलणार बिदलणार मी यामध्ये पडतच नाही, पण 400 पार जर झालं असतं ना तर ती लोकशाही राहिली नसती, ती एका गटाची, भाजपची, ती राजेशाहीच झाली असती, हुकुमशाही झाली असती असं मी मानतो. त्यामुळे लोकसभेचा जो निकाल लागलेला आहे तो मला परत व्यक्तिगतदृष्ट्या फार समाधानकारक वाटतो. त्याचबरोबर मी असं म्हणेन की जी आता पुण्याच्या दृष्टीने जर बघायला गेलं तर देश, राज्य आणि शहर असा त्याचा विभाग आहे. तर मी म्हणेन की सर्वात चांगलं पुण्यासाठी जे लोकशाही असेल ते असं असेल की देशामध्ये एक पक्ष असावा, राज्यामध्ये दुसरा पक्ष असावा आणि स्थानिक म्हणजे महानगरपालिका येथे तिसरा पक्ष असेल तर फार चांगलं. पण अगदी जो देशामध्ये आहे तो जरी आला तरी चालू शकेल. म्हणजे काय होतं, एकमेकांवर चेक ठेवला जातो. मागे असं असायचं, पण मागे माझ्या असं लक्षात आलं की हे जरी विरोधी असेल ना तर जेव्हा त्यांना पैसे खायचे आहेत त्यावेळी हे पक्ष एकत्र येत होते. इथे परत मी जे दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत अरविंद केजरीवाल, हे ज्यावेळी जे आंदोलन करत होते त्यावेळी हे प्रकर्षानं म्हणायचे, ये सब मिले हुए है. congress आणि भाजप ह्यांच्यापेक्षा दोन देशामधले विरोधी पक्ष कुठले असू शकतात, तर ह्यांचं सुद्धा ते मला ते पटायचं नाही. ये कैसे मिल सकते हैं, तो ये मिले हुए हैं, ये मिले हुए हैं और ये मिलकर ही खाते हैं, मिलकर ही लोगों को लूट रहे हैं. तर मित्रांनो, मी परत एकदा भाजपचं maharashtra मध्ये त्यांनी लोकशाहीनंतर जो मोठा त्यांनी सावधतेनं जे काय घेतलेलं आहे स्टेप आणि कॅल्क्युलेटेड घेतलेली आहे ती आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. मित्रांनो, ही योजना किती फसवी असू शकते ह्याची म्हणजे अजून मलाही कल्पना नाही, पण जेवढा त्याचा विचार करतोय की हे जे ह्याला देणारे 1,500 रुपये तुम्हाला अमाऊंट कमी वाटते, पण महिलांची संख्या बघा किती मोठी आहे. त्याच्यामध्ये परत अफरातफर झाली होती, लोक खोटं खोटंही करत होते. अगदी त्यांना 1,500 रुपये महिना ह्याची केवढी मोठी अमाऊंट होती हे मी एका मागच्या माझ्या बाईटमध्ये टाकलेलं होतं आणि ते देत राहायचं वर्षभर. तुम्ही विचार करा, 1,500 गुणिले 12 गुणिले ज्या महिलांना तुम्ही देणार आहे, एवढा पैसा तुम्ही कसा प्लॅन केलाय, आणणार कुठून? तर त्यावेळी मी तुम्हाला सरळ म्हणतो की काही प्लॅन नाही आहे, फक्त विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांनी तत्परतेनं ते ताबडतोब दिलेले आहेत. जसं असं म्हणतो ना की आचारसंहितेचं त्यावेळी लागू नव्हती, तर लागू व्हायच्या अगोदर त्यांनी हे केलं. मला आत्ताही असं वाटतं की निवडणुकीजवळ आल्यानंतर कुठलीही स्कीम आणणं आणि त्यात आणखीन असं मोफत पैसे देणं, ते स्कीम म्हणजे काय माहिती का की तुम्ही उचलून पैसे देताय, हे सुद्धा चुकीची पद्धत आहे. तर निवडणुकीच्या जवळ अशी स्कीम आणणं हे आचारसंहितेच्या एका अर्थाने उल्लंघनच आहे. त्यावेळी आचारसंहिता अगदी लागू नसावी, पण आता सुद्धा त्या आधारावर, आणि हे फक्त कोण करू शकतं, सत्ताधारी पक्ष करू शकतो. तर हे कितपत योग्य आहे याच्यावर सुद्धा नागरिकांनी विचार करावा. कारण का जर हे त्यांनी स्कीम आणली, हे त्यांच्या मागच्या जाहीरनाम्यामध्ये, मॅनिफेस्टोमध्ये होतं का, हे होतं का? आणि 5 वर्ष किंवा तुम्हाला सत्ता आल्यानंतर तुम्ही सुरुवात आल्या आल्या तुम्ही ही का नाही आणली आणि शेवटच्या 2 महिन्यामध्ये ही का आणली, हे सगळ्यात महत्त्वाचा तुम्ही विचार करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जर आर्थिक नियोजन तुम्ही कसं करणार, ह्याच्यावर बऱ्याच जणांनी, विरोधी पक्ष तर अर्थात म्हणजे महाविकास आघाडी बोलणार होतं, पण तरी ठराविक वेळानंतर ते थांबले याच्यावर बोलणं, कारण का हे लोकांच्या विरुद्ध जात आहे का असं वाटेल. कारण का लोकांना काय की फक्त पैसे मिळणं हे जर त्यांना त्यांचं म्हणजे चांगली स्कीम वाटत असेल तर त्याच्या विरुद्ध बोलले तर मग पुढच्या वेळी निवडणुका त्यांच्या विरुद्ध जाऊ शकेल. जसं मध्य प्रदेशमध्ये झालं, ते लाडली बहिणा हे आल्यानंतर त्यांना भाजपला फायदा झाला. तर ही स्कीमच मुळात चुकीची आहे आणि इतकी फसवी आहे. पण हे विरोधी म्हणजे जे महाविकास आघाडी आहेत, विरोधी पक्षांना सुद्धा कळालं नाही, त्यांनी सुद्धा आपल्या पुढच्या मॅनिफेस्टोमध्ये फक्त अमाऊंट वाढवून त्यांनी सांगितलं, तर हे चुकीला सुद्धा पुढे नेतात असं वाटतंय. ही सुद्धा फार चुकीची प्रथा पडणार आहे मित्रांनो. तर या स्कीमवर तरी कमीत कमी महायुती येऊ नये असं मला वाटतं. आणि त्यामुळं या स्कीम ही इथे maharashtra मध्ये चालली नाही पाहिजे. मी असं म्हणतो की कदाचित मध्य प्रदेशमधली जनता गरीबसुद्धा असू शकेल, भोळी असू शकेल, पण maharashtra तले लोक सुज्ञ आहेत.
आणि याच्यावर चर्चासुद्धा झालेली नाही आहे. आणि जे काही लोक कोणी त्याच्याबद्दलचे शंका घेत आहेत त्याच्यावर सुद्धा भरपूर चर्चा व्हायला पाहिजे. त्याचं म्हणजे ज्याला ऑडिट असं म्हणतात, ऑडिट म्हणजे व्यवस्थित त्याचं कुठनं पैसे आणणार, कसे आणणार, किती आणणार, याच्यावर महायुती नेहमी मोघम बोलत आलेली आहेत. जे फडणवीस एवढे म्हणजे हुशार मानले जातात, चाणक्य मानले जातात, तर यांनीसुद्धा त्याच्यावर नीटसा खुलासा कुठल्याही याच्यामध्ये केलेला नाही. आणि सगळ्यात वाईट काय, पत्रकारांनी यांना त्याच्यावर आत्तासुद्धा अगदी सडकून प्रश्न विचारला हवे होते की ही शेवटी का आणली, याचं तुम्ही आर्थिक नियोजन कसं करणार आहे आणि याचं पुढचं गणित कसं आहे. त्यांना म्हणजे त्यांना जर समजा ते निवडून नाही आले तर परत ते टीका करायला मोकळे. जे काही दुसरे पक्ष जर निवडून येतील ना, जे असतील त्यांनी हे बंद केली स्कीम की लगेच त्याची सुद्धा त्या जाहिराती आहेत की पुढचे जे येतील ते बंद करतील. अहो, जर चांगल्या स्कीम्स असतील तर त्या का बंद कराव्या, पण तुम्ही अगोदर हे पटवा की ही स्कीम चांगली आहे नागरिकांसाठी, कारण का हा पैसा शेवटी नागरिकांचाच नागरिकांना देऊन तुम्ही ॲक्च्युली पैसे वाढलेले आहेत, पण एकदा प्लॅनिंग करून तुम्ही आचारसंहितेच्या अगोदरही वाढलेले आहेत, तर हे तर फार मोठी चूक आहे. हे फक्त केंद्रामध्ये जे सत्ताधारी आहेत ना त्यांच्याच म्हणजे त्यांच्याच संमतीनं हे होऊ शकतं, कारण त्यांनाच माहिती आहे की निवडणुका कधी घेऊ शकतील, किती लांबू शकतील. असेही म्हटलं जाऊ शकत होतं, असं म्हणत होते की इवन विधानसभेची निवडणूकसुद्धा पुढे ढकलली जाईल, राष्ट्रपती राजवट थोडीशी लागू होईल वगैरे. पण जर त्यांनी स्कीम वगैरे केल्यानंतर मात्र लगेच अगदी शेड्यूलप्रमाणे निवडणुका जाहीर झाल्या तर तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की लाडकी बहिणा ह्या मुद्द्यावर महायुती निवडून यायला नाही पाहिजे. आणि आता तर त्यांनी ते जाहीर केलं आहे, त्यामुळे निवडून आले तर 100% त्याच्यामध्ये मेजॉरिटी असणार आहे ह्या स्कीमचं जर आले तर. मला अजूनही असं वाटतं की ह्यावेळी महाविकास आघाडी त्यांनी का यावं, परत ते म्हणेन की ते जे काय गद्दार वगैरे जे झालेत ना, ह्या गद्दारीला तर माफीच नाही आणि ही गद्दारीच आहे, ही गद्दारीच आहे. आणि व्यक्तिगत फायद्यासाठी नागरिकांसाठी जर तुम्ही पक्ष सोडला असता वगैरे तर गोष्ट वेगळी, ही व्यक्तिगत फायद्यांसाठी मग अगदी ते तुमचे अजितदादा पवार असू देत, अजितदादा पवार यांनी तर कहर केला आणि त्यांना ते बघायला मिळणार आहे ह्या निवडणुकीमध्ये. एवढं काही हो न हो, अजितदादा पवारांच्या पक्षाचं त्यांच्या इवन जागेचे सुद्धा काही गॅरंटी नाही. तर असं आजचं माझं फक्त एवढंच म्हणणं होतं की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही एक फसवी योजना आहे, स्कॅम आहे, हे आचारसंहितेच्या विरुद्ध आहे. जरी आचारसंहिता लागू व्हायच्या अगोदर ही जाहीर झाली होती. मी असं म्हणेन की त्याचा उल्लेखसुद्धा व्हायला नाही पाहिजे होता, कारण का हे म्हणजे म्हणताना की अधिकृतपणे नागरिकांचे पैसे हे सत्ताधारी पक्षानं पैसे वाटलेले आहेत, हे वाटलेले पैसे आहेत. तर ज्या मी माझ्या ज्या भगिनी आहेत, लाडक्या बहिणी, मुख्यमंत्र्याची नाही, माझ्याही त्या भगिनी आहेत, यांनी हे पैसे त्यांना मिळाले, आनंद आहे मला. पण ह्या पैशावरनं महायुतीला मतदान करू नका असं माझं कळकळीने तुम्हाला विनंती आहे. उद्याचा दिवस सुट्टी आणि परवा दिवशी निवडणूक असेल तर त्यावेळी हा विचार घेऊनच पुढे जावा. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10 गुलाल. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.